नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आणखी एक नवीन अशी छान सुंदर अशी रांगोळी पाहणार आहोत आणि अगदी सोपी सुंदर अशी सगळ्यांना काढता येईल अशी ही रांगोळी आहे. तर ही आजची रांगोळी कोजागिरी पौर्णिमे निमित्त आपण पाहणार आहोत. तर या प्रकारे आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला रांगोळी काढायची आहे त्या ठिकाणी असा थोडासा चौकोनी आकारामध्ये निळा जांभळा कलर पसरवून घ्यायचा आहे आणि <clears throat> फक्त हे लक्षात ठेवायचं आहे की आपला आकार चौकोनी किंवा आयताकृती आला पाहिजे. त्यामुळे काय होतं, रांगोळीला एक उठावदारपणा येतो. आणि असं कडेने थोडंसं आपल्याला कडेने काय करायचं आहे, झाडाचं बुडकं जसं असतं त्या कलरमधून ब्राऊन ब्राऊन कलर आपल्याला थोडासा झाडाच्या आकारामध्ये, झाडाच्या बुडाच्या आकारामध्ये ब्राऊन कलर देऊन घ्यायचा आहे. आणि इकडं असे थोडंसं जांभळा कलर जो आपण टाकलेला आहे त्याच्यावरती निळा कलर थोडा थोडा फेंट असा पसरायचा आहे. तर त्यामुळे काय होणार आहे, जे रात्रीचं चांदणं पसरलेलं असतं त्याचा लूक आपल्या ह्या रांगोळीला येणार आहे. आणि आता ह्या झाडांवरती मी छोटे छोटे कलरच्या रांगोळींचे थेंब टाकून घेतलेले आहेत. तर हे थेंब आपल्याला झाडावरती जसं काही फुलं लागलेली आहेत असं दाखवून द्यायचं आहे. तर या प्रकारचे आपण काही कलरमध्ये थेंब काढून टाकून घेतलेले आहेत आणि या काडीने आपण त्याला फुलाचा असा छोटा छोटा आकार दिलेला आहे. पहा बरं किती सुंदर दिसत आहे. याला मी असं जास्त काही डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केलेला नाही. सहज आणि सोपी रांगोळी आहे आणि कोणालाही जमेल अशी ही रांगोळी आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत माझे व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून त्यांनाही कळतील, आपल्या नवनवीन रांगोळ्या काढता येतील. तर ह्याप्रमाणे आपण कडेने एक व्हाईट थेंब टाकून घेतला होता आणि त्याला थोडंसं छोटंसं टोपण घेऊन आपण दाबून घेतलं, जेणेकरून तो चंद्राचा आकार आपल्याला याच्यामध्ये दाखवायचा होता. त्यामुळे आपण या प्रकारे चंद्र काढून घेतलेला आहे आणि कोजागिरी पौर्णिमा असं नाव याच्यावरती आपण टाकून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही रांगोळी काढलेली आहे. याच्यामध्ये काहीसुद्धा अवघड असं काहीसुद्धा नाही. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे आपली.
जर तुम्ही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन दररोज भेटत राहतील आणि नवनवीन रांगोळ्या पाहता येतील आणि तुम्हाला तुमच्या दारासमोर सुंदर सुंदर रांगोळ्या पाहायला सोपं पडेल, काढायला सोपं पडेल. या प्रकारे आपली ही रांगोळी झालेली आहे. पहा बरं, याच्यात अवघड असं काहीतरी होतं का? फक्त एक थोडेसे कलर वापरून मी ही रांगोळी तयार केलेली आहे. तर ही रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर लगेच लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्याही तुमच्याप्रमाणे रांगोळी काढू शकतील. तर या कडेला आपण काय केलेलं आहे, छोटं ब्राऊन कलरमध्ये दोन असे थेंब टाकून त्याला असा मडक्याचा आकार दिलेला आहे आणि त्यात दूध आहे असं आपण दर्शवणार आहोत. तर किती सुंदर असं वाटतं आहे बघा ना. हे म्हणजे नुसतं एक थेंब टाकून आपण थोडंसं दाबून त्याला थोडा कलर दिलेला आहे आणि त्याच्यात व्हाईट टाकणार आहोत, जेणेकरून त्यात दूध आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. तर पहा, तर ही रांगोळी तयार झालेली आहे अशी. तुम्हाला रांगोळी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब पण नसेल केलं तर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.